हल्लीच्या आताच्या राजकारणाबद्दल तुमचं मत काय ते सांगा, कारण की तुमचं आमचं मत हे खूप महत्त्वाचं आहे. येणारा जी निवडणूक आहे, जी विधानसभा निवडणूक आहे, ती तुमच्या आमच्यावर अवलंबून आहे आणि सर्वच पक्ष आपल्या आपल्या ताकदीने व आपले आपले जे कार्य आहे, जे काही कामं केले ते सर्व तुमच्यासमोर मांडून परत एकदा भोळ्या भाबड्या जनतेला तयार करणार आहेत की आम्ही कसे चांगले आहोत, आम्हाला कसं निवडून द्या. तर तुम्ही मायबापाहो, तुम्ही समजदार आहात, तुम्हाला सर्व काही माहीत आहे, कोण चांगला आहे, कोण कसं आहे, राजकारणामध्ये अगदी काय होतं काय नाही, सगळं तुम्हाला माहिती आहे. शेवटी ठरवायचं आपल्याला आहे की आपल्याला करायचं काय, मतदान कोणाला द्यायचं आहे आणि सर्वात महत्त्वाचं मतदान हे प्रत्येकाने द्यायलाच पाहिजे. आपण एवढे जागृत असून सुद्धा असं का करतो की मतदान होतंय 60%, 65%, 70%. ज्या दिवशी मायबापा हो मतदान हे 90-95% होईल ना, त्या दिवशीच खरा राजनेता, खरा राजकारणी निवडून येईल व तुमच्या आमच्या सेवेसाठी अगदी कंबर कसेल. नाहीतर हायच मग एक बाटली एक बोटी चाललंच आहे, हे चालतंच आहे सगळीकडे, तुम्हाला पण माहिती आहे आणि तुम्ही स्वतः साक्षीदार पण असाल या गोष्टीची. पण ह्या गोष्टी कुठंतरी थांबल्या पाहिजेत, आपण विकासाकडे वळालो पाहिजेत. आपल्या लेकरांचं भविष्य, त्यांचं शिक्षण नाही, पण येणाऱ्या पिढीचं काय, येणाऱ्या पिढीचं भविष्य काय? तुमच्या आमच्या लेकरामध्ये क्षमता नाही का डॉक्टर इंजिनियर होण्याची? बिलकुल आहे, पण आपण हारतो कुठं? पैसे नाही, डोनेशन नाही. म्हणून शिक्षणामध्ये सवलत पाहिजे, शिक्षणामध्ये खरोखर सवलत पाहिजे. कारण की जर तुमच्या आमच्या लेकराला जर डॉक्टर इंजिनियर व्हायचं असेल तर आमच्याकडे पैसा पाहिजे आणि आमच्याकडे पैसा तो नाही आहे. आम्ही किती जरी गांड पटकली, किती जरी काम केलं, रात्रंदिवस जरी काम केलं तरी पण आमच्याकडे तेवढे पैसे येऊ शकत नाही की जे आम्ही डोनेशन भरू शकू. हा लाखातला एखादा विद्यार्थी टॉपर असतो तो विषय वेगळा आहे, पण सर्वसामान्य विद्यार्थीसुद्धा हुशार असतात ना, मग त्यांना कधी संधी मिळेल, त्यांना कधी स्कोप मिळेल? आणि काही तर असे गल्लर विद्यार्थी आहेत पैशावाले, ते फक्त पैशाच्या जोरावरती डिग्री मिळवून अगदी चांगल्या हुद्द्यावर बसलेत, पण सर्वसामान्य गरीब लेकरांचं काय? म्हणून मतदान करताना या गोष्टीचा विचार जरूर करा. तुम्हाला काय वाटतं या राजकारणामध्ये, या मतदानामध्ये काय बदल झाला पाहिजे तो सुद्धा कमेंट करा. आणि हो, आता तरी जागृत व्हा मतदात्यांनो, कारण की आता जर तुम्ही एकदा मत देऊन मोकळे झालात तर हे 5 वर्ष संपले म्हणून समजा. म्हणून मी तुम्हाला काय वाटतं, तुमचं मत खूप महत्त्वाचं आहे, कमेंट करा आणि हो, हा व्हिडिओ शेअर करा, कारण की हा व्हिडिओ माणसापर्यंत प्रत्येकापर्यंत पोहोचला पाहिजेत की आपण राजकारणी लोक तर आपल्याला लुभवणारच. जसं एका ट्रॅपमध्ये शिकारीला फसवला जातं ना, त्याच प्रकारे आपल्याला नवीन नवीन गुलाब, नवीन नवीन फंडे, नवीन नवीन चॉकलेट आपल्यापुढे ठेवल्या जाणार आणि भला मोठा गट आहे त्या चॉकलेटाकडे, त्या फंड्याकडे वळणार आणि नको ते नको ते निवडून येणार, नको ते होणार. मायबापांनो, आपण कोणाला सपोर्ट करत नाही आहोत, आपण कोणाचा विरोध करत नाही आहोत. आपलं फक्त हेच आहे की योग्य माणूसच निवडून आणा आणि जो माणूस विकास करेल त्यालाच प्राधान्य द्या. बाकी तुम्ही समजदार आहात. मित्रांनो, हा व्हिडिओ शेअर करा. हा व्हिडिओ कोण्या राजकारण्यासाठी नाही आहे, कोणाच्या प्रचारासाठी नाही आहे, कोणाच्या सांगल्याहून नाही आहे. हा व्हिडिओ फक्त आणि फक्त तुमच्यासाठी आहे, आमच्यासाठी आहे. म्हणून आपल्या लेकरांच्या भविष्यासाठी योग्य माणसालाच मतदान करा, योग्य माणसालाच मतदान करा.